नमस्कार मित्रांनो, मी आहे सूरज प्रधान आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे महाराष्ट्र सुरक्षा बल या यूट्यूब चॅनलवर तुमचं. मित्रांनो, आजचे अपडेट म्हणजे MSF बद्दल. MSF बद्दल म्हणजे जी नवीन ट्रेनिंग बॅच सुरू होणार आहे त्यांना बोलवण्यात आलेलं आहे, त्याच्याबद्दल आपण थोडी माहिती जाणून घेऊया. तर आत्ताच एक अपडेट आली आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन सुद्धा चालू करून ठेवा, म्हणजे पुढे चालून सुद्धा तुम्हाला MSFच्या बद्दल आणि आपण गव्हर्नमेंट जे अदर जॉब आहे त्याच्याबद्दल सुद्धा अपडेट द्यायला चालू करणार आहे. आणि महाराष्ट्र सुरक्षा बल हा आपला खूप मोठा मोठा पॉईंट आहे, आपण ह्याच्याबद्दलच जास्त करून व्हिडिओ बनवत असतो. तर खूप जणांनी मला कमेंट केला की सर, गव्हर्नमेंट दुसरे बी जॉब आहेत त्याच्याबद्दल सुद्धा तुम्ही अपलोड व्हिडिओ करा म्हणून. ठीक आहे, आपण त्याच्याबद्दल व्हिडिओ अपलोड करू, पण आज मेन हेतू आहे आपला MSFचं नवीन ट्रेनिंग जे होणार आहे त्याच्याबद्दल हा व्हिडिओ असणार आहे. तर गट क्रमांक आहे त्यांच्या तिथं MSFचे जवान ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, 11/8/2025 या रोजी तुम्हाला 8 वाजता तिथं हजर राहावे लागेल. तर ज्या ज्या मित्राला मोबाईल बंद असले किंवा काही तांत्रिक अडचणीमुळे तुम्हाला मेसेज आलेले नसतील तर आपल्या टेलिग्रामला तुम्ही जाऊन त्या PDF आहे, तुम्ही ते चेक करू शकता. एक एक PDF तुम्ही चेक करा, त्याच्यामध्ये तुमचं नाव आहे का हे चेक करा, तरच तुम्हाला समजत, नाही तर दुसरं कुठूनही मेसेज तुम्हाला येणार नाही. कारण की काही मित्रांना काही मोबाईल बंद असतात, काही तांत्रिक अडचण असतात, त्यामुळे तुम्हाला मेसेज येण्याची शक्यता तरी कमीच आहे. तर तुम्ही अजून हा व्हिडिओ जर लेट केलेला आहे बघायला तर, आणि अजून कोणी बघितला नसेल तुमच्या मित्राला, त्याला सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याला म्हणा हा व्हिडिओ पूर्ण बघ मित्रा. टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा, कारण की सर्व PDF आहेत तिथं अपलोड केलेले आहेत आपण. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.